नमस्कार, माझ्या अंतरंगमध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि सर्व माझ्या व्ह्युअर्सना मनापासून धन्यवाद देते. तर चला तर आज मी एका माझ्या अशा एका ज्याला आपण काय म्हणू शकतो की चुलबुल पांडे
अच्छा, हमको सिखा रिया है।
असा एक माझा विद्यार्थी होता. म्हणजे असं चुलबुल आहे खूप, असा हे करणारा आगाऊ आणि कुठलेही अधिकारी येऊ देत एकदम हजरजबाबीपणाने उत्तर देणारा.
सही पकड़े हैं।
तर या विद्यार्थ्याचं मी आवर्जून आज आठवण अशासाठी का विद्यार्थ्याची आवर्जून अशासाठी आठवण काढली की तो मला काल परवा भेटलेला आणि आता मोठी झाली आहेत विद्यार्थी माझे मोठे आहेत. तर त्याचं नाव गणेश, गणेश पवार. तर तो असा होता ना की शाळेत इतका आगाव होता, इतका आगाव म्हणजे खेळात पण पुढं बरं का, जरासं ॲडजस्ट करून घेते. तर खेळात पण पुढं आणि अभ्यासात पण पुढं आणि अभ्यास सांगितला की याचा तयार लगेच बघा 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 म्हणून, तर असं चालेल. आणि वर्षानंतर शेवटी मग वार्षिक तपासणी असते शाळेतली. वार्षिक तपासणीच्या वेळी ह्या विद्यार्थ्यानं असा काही लाजवाब प्रकार केला. आता मी लाजवाबच म्हणणार, कारण जर स्पष्टपणे बोलणारी व्यक्ती असेल तर खरोखर चांगलंच आहे. तर असं झालं की साहेब आले, साहेब आले, मग जे सोपस्कार होतात ते झाले. आता तुम्ही आम्ही सगळेजण शाळा शिकलो त्यामुळे आपल्याला माहीतच आहे साहेब जेव्हा तपासणीला शाळेत येतात तेव्हा काय असतं ते. मग झालं असं की साहेब आले, साहेब आल्यानंतर सगळे प्रश्न विचारायला सुरू झाले. मग साहेब म्हटले चला आता तुम्हाला मी भूगोलचा प्रश्न विचारणार आहे. मग भूगोलचा प्रश्न तर साहेबांनी पण असं थोडीशी फिरकी घेतली मुलांची. ते म्हटले अरे मुलांनो बघा, मी आता तुम्हाला एक प्रश्न विचारणार. आमच्या गावात असं करतात की ऊस असतो की नाही ऊस, तो सगळा जण सगळा असा तोडला जातो आणि तोडून त्याचे बारीक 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 असे तुकडे करतात किंवा साहेब म्हणजे कंडके करतात. तर ते कंडके करून आम्ही काय करतो, एका मोठ्या टोपल्यात अशा मग कशाच्या लोखंडी टोपल्यात असे भरतो आणि पुढच्या वर्षी ते उघडतो. पुढच्या वर्षी उघडल्यानंतर त्याच्यात साखर तयार झालेली असते. तर तुमच्याकडे अशाच करतात का रे? मग त्यांनी मुलांना प्रश्न विचारला. आता तो गणेश काय सारखा उठ बस उठ बस उठ बस, त्याला कधी एकदा मी सांगतोय तरी मी त्याला सांगितलेलं तू फार मधी मधी बोलू नकोस, जरा बघ अगोदर साहेब काय म्हणतात, कसा त्यांचा मूड आहे, नाहीतर एखादे साहेब कडक असतात ना रे, असं मी त्याला भीती घातलेली. तर तो उठलाच आणि सरळ साहेबांना म्हणाला, म्हटलं साहेब अहो तुमच्या इकडं असं खुळ्यासारखं काय तर करत असते म्हणे.
येड्यासारखं आमच्याकडे असलं काय करत नाहीत. आम्ही व्यवस्थित ऊस लागवड करतो, त्यानंतर ते भांगलून विंगलून म्हणजे त्याने सगळ्या प्रोसेस सांगितल्या आणि मग तोडून मग कारखान्याला घालतो आणि कारखान्यात साखर तयार केली जाते. तुम्ही हा प्रश्न चुकीचा विचारला आहे. साहेबांना इतका आनंद झाला. साहेब म्हणाले, इतका हजरजबाबी हा विद्यार्थी. तर मी म्हटलं, हजरजबाबी नाही नुसता साहेब, तो जसं बोलतो तशी कृती पण करतो आणि खेळात हुशार आहे, अभ्यासात हुशार आहे, म्हणजे ऑलराऊंडर अष्टपैलू आहे. आणि आज तो खरोखर एका चांगल्या ठिकाणी काम पण करतो आणि नेतृत्वाचे खूप त्याच्याकडे गुण पण आहेत. तर सांगण्याचा हेतू हा आहे की बरेचदा विद्यार्थी अवखळ असतात म्हणून आपण त्यांना बोलू देत नाही, परंतु त्यांच्यात जी पॉवर असते, त्यांच्या ठिकाणी जी ऊर्जा असते निसर्गाने दिलेली, ती त्यांना गप्प बसू देत नाही. त्यांना त्यांचं प्रेझेंटेशन हे करू दिलं पाहिजे, पालकांनी पण दिलं पाहिजे करू. आणि असे विद्यार्थी पुढे जाऊन खरोखर चमकतात. आणि तो चांगलाच विद्यार्थी आहे, परंतु चार माणसात आज तो फिरतो, उठतो, बसतो, तेव्हा त्याचा हजरजबाबीपणा त्यांना कुठेही कमी केलेला नाही. तोच हजरजबाबीपणा आजही त्याच्या अंगी आहे. आणि मला दुसरे विद्यार्थी गाठ पडतात तेव्हा आवर्जून सांगतात की मी जर प्रश्न विचारला त्यांना की हा कुठं आहे किंवा काय आहे, म्हणजे चौकशी केली तर लगेच सांगतात, तो काय टीचर बोलायचं कामच नाही, नाद नाही बघा त्याचा करायचं कोणी असे. तर असे विद्यार्थी असतात. ह्याच्याहूनही निरनिराळे अशा प्रकारचे विद्यार्थी मला भेटले. काही विद्यार्थी माझे म्हणजे आता सगळेच विद्यार्थी काही हुशार नसतात, काही विद्यार्थी मठ्ठ असतात, काही विद्यार्थी सर्वसामान्य असतात, परंतु माणूस म्हणून जे विद्यार्थी जगत आहेत ते अगदी जो मधली जी पठडी होती, जो फार हुशार पण नाहीत आणि खूप ढ पण नाहीत. तर आवर्जून मला उल्लेख या ठिकाणी करायला आवडेल की जे टॉपला गेले ते निघूनच गेले, काहींच्या डोक्यात हवा गेली. तर सर्वसामान्य जे आहेत ते विद्यार्थी कधीच शिक्षकांना विसरत नाही. कुणी तुमचा असा अनुभव आलेला असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये तुमचा विचार तुम्ही लिहू शकता, मांडू शकता. तर हा छोटासा माझा एक आठवणीतला किस्सा तुम्हाला कसा वाटला, जा कमेंट बॉक्समध्ये लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ वेळात वेळ देऊन बघितल्याबद्दल धन्यवाद.